समुद्रातलं एक अभिनय संपन्न रत्न म्हणजे तुमचे, माझे, सर्व प्रेक्षकांचे लाडके चित्रपट नाट्य अभिनेते श्री भरतजी जाधव साहेब. भरत जाधव यांचं मूळ गाव कोल्हापूर असलं तरी भरत जाधव यांचे बालपण मुंबईतल्या एका लालबाग परळ येथे गेले. मुंबईत ऑल the best या मराठी नाटकात अंकुश चौधरी आणि संजय नार्वेकर यांच्यासोबत अभिनय करताना भरत जाधव हे रत्न प्रेक्षकांच्या लक्षात राहिले. त्यानंतर सही रे सही हे त्यांचं नाटक अतिशय गाजलं. केदार शिंदे यांनी दिग्दर्शित केलेला जत्रा या चित्रपटातली भरत जाधव साहेबांची भूमिका ही आम्ही कधीच विसरू शकत नाही. भरत जाधव यांनी 85 पेक्षा जास्त चित्रपटात आणि 8 मालिकेत काम केलं आणि 8500 पेक्षा जास्त नाटकांचे प्रयोग केले. सही रे सही या नाटकात वेगवेगळ्या भूमिका त्यांनी साकारल्या आणि एका वर्षात या नाटकाचे 565 प्रयोग त्यांनी केलेले आहेत. मराठी चित्रपट व्यवसायात व्हॅनिटी व्हॅन असणारे भरत जाधव साहेब हे पहिले अभिनेते. त्यांचे गलगले निघाले, खबरदार, जत्रा, नवऱ्याची कमाल बायकोची धमाल, पछाडलेला, आता थांबायचं नाही यासारखे अनेक चित्रपट त्यांच्या अभिनयाने बॉक्स ऑफिसवर गाजले. आमच्यासारखे आम्हीच, ऑल the best, Shrimant Damodar Pant, सही रे सही अशा अनेक नाटकातून रसिक प्रेक्षकांच्या हृदयाला, काळजाला आणि मनाला आपल्या अभिनयाने जिंकणाऱ्या अशा या महान कलावंतास सत्यारंभ संस्था पुणे, पद्मश्री शंकर बापू आपेगाव ट्रस्ट, निर्मिती मीडिया सोल्युशन्स, आदित्यराजे मराठी प्रोडक्शन यांच्याकडून या वर्षीचा कला महर्षी चित्रसूर्य कैलासवासी बाबुराव पेंटर यांच्या स्मृती दिनानिमित्त त्यांच्या कलेचा गौरव म्हणून माननीय चित्रपट नाट्य अभिनेते भरत जाधव यांना कैलासवासी चित्रसूर्य बाबुराव पेंटर जीवन गौरव पुरस्कार देऊन आम्ही सर्व सन्मानित करत आहोत.
की आपण तो पुरस्कार या ठिकाणी दादांच्या हस्ते स्वीकारावा. या ठिकाणी आदरणीय साहेबांना विनंती की हा पुरस्कार ताईंना, सरिता ताईंना विनंती की ताई आपण समोर यावं. संयोजक.
त्या ठिकाणी टाळ्या वाजवून आपण गेल्या अनेक वर्षांपासून कलाक्षेत्रामध्ये दिलेलं हे योगदान, खरं तर भरत सर म्हणजे जेव्हा धन्यवाद. सर्व मान्यवरांना विनंती की आपण
सर, मला सांगा, आता तुम्हाला बाबुराव पेंटर या पुरस्कारानं सन्मानित केलेलं आहे, तर काय वाटतं आपल्याला याबद्दल?
याबद्दल मला असं बोलायचं आहे की हा पुरस्कार मला गेल्या 30-35 वर्षापासून मी जे कलाक्षेत्रामध्ये काम केलं, नाट्यक्षेत्रामध्ये, आमचे श्रीराम गोजमगुंडे हे माझे गुरु, त्यांना आम्ही तात्या म्हणतो. एक नाट्य चळवळ लातूरमध्ये बऱ्याच वर्षापासून मी केलेली आहे. त्याची एक पावती म्हणून मला सत्य आरंभ संस्था पुणे व रमाकांतजी सुतार यांच्या वतीनं मला हा पुरस्कार देण्यात आला. त्यासोबतच शुभमजी मोठे म्हणून आहेत, उत्कृष्ट कलाकार आहे. आम्ही दोघांनी जाऊन तो पुण्यामध्ये सत्कार स्वीकारला. खूप आम्हाला आनंद होतो आहे आणि या आनंदामध्ये आपण पण आम्हाला वेळातला वेळ काढून मुलाखत घेण्यासाठी आम्हाला संपर्क केलात. जोशी सर, तुमचेसुद्धा, तुमच्या चॅनलचे सुद्धा आम्ही आभारी आहोत. येणाऱ्या चित्रपटामध्ये, येणाऱ्या सिरियलमध्ये ज्या ज्या वेळेस आम्हाला संधी भेटेल त्या त्या वेळेस जोशी सर आम्ही तुम्हाला आठवण करू, कारण तुम्ही आम्हाला एक मीडियाच्या समोर आणण्यासाठी आमच्याशी संपर्क केलात, आमची मुलाखत घेण्यासाठी आपण आपला वेळ काढलात, त्याबद्दल मी ढगे परिवाराच्या वतीनं, शुभम मोटेच्या वतीनं व लातुरातील सर्व कलाकारांच्या वतीनं मी तुमचे आभार मानतो. अशाच तळागाळातील कलाकारांना तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून समोर आणावं हीच अपेक्षा आहे. आपलं चॅनल खूप मोठं होवो हे अशा आम्ही या ठिकाणी आज शुभेच्छा देतो आणि पुढील जे काही आपले प्रश्न असतील ते आपण विचारावी, आम्ही त्या प्रश्नांची उत्तरं देऊ.
मला सांगा सर, लातूर हे कलाकाराची रत्नाची खाण समजली जाते.
हो सर, हो सर.
पण स्टेज मिळत नाही करिअरसाठी.
हो हो हो
तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
हेच खंत आहे सर. लातूरमध्ये बरेचसे कलाकार आहेत. आता शुभम मोठे उत्कृष्ट गायक आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत त्याचा आवाज, त्याची कला पोचत आहे. आम्ही बऱ्याच वर्षापासून या क्षेत्रात काम करतो. लातूरमध्ये बरेचसे असे रत्न आहेत, तर त्याला शोधण्याचं काम आपण केलेलं आहे. खरंच गौरव आहे, गौरवस्पद आहे की आपण अशा कलाकारांना मीडियाच्या समोर आणताय. खरंच आमचं भाग्य आहे की आपल्या चॅनलला आमची मुलाखत आम्ही देत आहोत. असे अनेक कलाकार आहेत, त्या कलाकारापर्यंत हे चॅनल, हे शासन, हे असे पुरस्कार प्रत्येक कलाकाराला भेटावा अशी आमची इच्छा आहे.
शिवमजी, मला सांगा, तुम्हाला काल परवाच अभिनेते म्हणून एक पुरस्कार मिळालेला आहे, तर भरपूर तुम्ही काय स्ट्रगल केलेलं आहे ते मीही पाहिलेलं आहे, तर काय वाटतं आता या पुरस्काराबद्दल?
सर, मी एक सांगू इच्छितो. हे आमचे रमाकांतजी सुतार सर, सिरियलचे रमाकांतजी सुतार सर यांनी आमचं स्ट्रगल बघत आले त्यांनी. तर असं झालं की आम्हाला 2009पासून आम्ही या फिल्म लाईनला आहोत, तरी आम्हाला संधी मिळत नव्हती. मला हा पुरस्कार भरत जाधव सरांच्या हस्ते मिळालेला आहे. तरी मी या पुरस्कारासाठी मी खूप आनंदी आहे आणि माझी घरची फॅमिली वगैरे सर्वजण या पुरस्काराला मान सन्मान दिला आहे. तरी माझे सर दिलीपजी ढगे सर यांनी मला प्रोत्साहन दिलं की बाळा, तू रायटर आहेस, तू काही तर करशील, पण तू लिहिणं सोडू नको. तर मी सरांच्या आशीर्वादाने एक प्रेमाचे रिंगण म्हणून हे मराठी मूवी मी स्वतः लिहिलेली आहे. तरी माझी फक्त जीवनामध्ये एकच इच्छा आहे की मी हा मूवी मी स्वतः करावा. आणि माझे भागवत जोशी सरांना एक विनंती आहे की त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट करतात आणि BJ news ही इतकं मोठं चॅनल हो.